हॅलो हॅलो विक्रम भाई, स्वागत है, स्वागत है विक्रम भाई. धन्यवाद विक्रम भाई. बोलो ना. हाँ, बोल ही रहे, बोलो बोलो, हम तो बोल ही रहे, आप बोलो आप. 32 लोग हैं, लाइक कीजिए, लाइक कीजिए. स्वागत है सभी का CDGC में. अरे बाबा, जस्ट हो रहा है, जस्ट हो रहा है. हाँ, जस्ट हो रहा है, जस्ट जस्ट. देशनिक भाई, देशनिक भाई, स्वागत है, स्वागत है. तुम फ्री फायर करते हो? हाँ, फ्री फायर खेलता है, पर अभी बंद है सभी. अभी यूट्यूब चल रहा है ना थोड़ा सा. फ्री फायर भी खेलते हैं, फ्री फायर भी खेलते हैं हम. हाँ विक्रम भाई, फ्री फायर खेलते हैं हम. स्वागत है भाई, स्वागत है सभी का CDGC में. अपना आईडी दो. अभी बंद है. हाँ, विक्रम भाई, अभी बंद है. वो मोबाइल हैंग मार रहा है ना, इसलिए उसको थोड़ा डिलीट मारिया, अनइंस्टॉल किया है. अभी नहीं खेलता ना थोड़ा, अभी वीडियो डिलीट मारे है सब. 22 लगे, लाइक कीजिए गाइज. स्वागत है सभी का CDGC में. कैसा लगता है पिलर? पिलर ऊपर होटल है. आईडी तो पता नहीं मेरे को भी, पता नहीं, मैंने भी चालू किया था. मेरे भी आईडी पता नहीं मेरे को कैसी है, कौन सी है, उसको खोल के चेक करना पड़ेगा. मेरी आईडी दिया रहता, दिया रहता. अभी उसको सीधे अनइंस्टॉल मारा है. है मेरी आईडी, पर पता नहीं आईडी कौन सी है, क्या है. होती है, पता होता ना जरूर देता. हॅपी होली संकेत, happy happy Holi, happy Holi Girish, happy Holi. कसा वाटतो पिलर? कुठे अंबोराला आहे का? नाही हो, अंबोराला कुठं आता संध्याकाळ कुठे रे? हा गिरीश, रात्र झाली, अंबोरात कुठं? त्या दिवशी व्हिडिओ बनवली ना, ते त्या दिवशी अंबोराची यात्रेच्या दिवशीच आहे सर्व. पिलर शोधलं, बघितलं. हां, अजून आहे, दाखवू का तुला? थांब, अजून दाखवतो बघ.
अजून पण आहे माझ्याजवळ. थांब, तुला दाखवतो. अच्छा, हां, हे बघ, अजून आहेत, दाखवतो, थांब एक मिनटं. आहेत. हे बघ, कुठे गेलं रे बाबा? ही बघ, ही एक व्हिडिओ, ही एक फोटो काढली होती. आवाज चेंज झाला. हा, तब्येत खराब झाली ती. काल दवाखान्यातून आलो, ताप, सर्दी. हा बघ, ही एक फोटो काढली होती. अजून आहे ना, अजून दाखवतो. अशी एक आहे, ही एक आहे बघ, अशी एक आहे. ही एक लांबून काढली होती. नाना काय करते आहे? नाना झोपला आहे. नानाची झाली. नाना झोपला आहे. आत्ता चांगला दिसतो. आता ही वाली फोटो छान दिसते. चला म्हटलं कोणीच नाही, लाईव्ह घेतली. आज होळी आहे ना, होळी आहे ना, आज कोणी नाही. आज होळी, सर्व होळीच्या ह्याच्यात आहेत. आपल्या इकडे तेवढी मजा नाही येत कोकणात ना गिरीश. होळी बघशील ना, खतरनाक. 12 वाजेपर्यंत जागतात लोक, 12 वाजेपर्यंत. 12 वाजता मस्त नारळ फोडतात सर्व लोक. तिथचे नारळ घेतात, मग नारळ फोडतात. जेवले का? हा, टाईट झाला असं होतो. अजून उद्या टाईट नाही, उद्या बरोबर आहे तुझं, उद्या लेवल आहे, पण मामाला तर संध्याकाळी होणार. पूजाताई नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. आणि दादा, संकेत दादा, हे काय नवीन आता? नवीन नवीन शोधायचं अजिनाथ दादा, अजिनाथ दादा, नवीन नवीन. हम तिकडे होळी मस्त राहते. मी 12-13 वर्ष राहिलो ना. पूजाताई नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. झालं का जेवण तुमचं, झालं का? झालं का? अजिनाथ दादा नमस्कार. अच्छा, हां, मी ती व्हिडिओ नाही टाकली का अजिनाथ दादा? अंबोरा यात्रा, अंबोरा देवस्थानची एक व्हिडिओ टाकली, तिचा आहे हा, तिचे आहे हा पूर्ण पूर्ण होळी. पुरणपोळी खाल्ली का अजिनाथ दादा? मला तर आवडते. आणि ते पेटवतात ना. अजून आहेत अजिनाथ दादा, थांब तुम्हाला दाखवतो. अजून आहे, अजून आहे. तो पिलर जवळ आहे, तो दाखवतो अजून. तो पिलर जवळ आहे. हा बघा, हा बघ, पाच नद्यांचा संगम आहे. संकेत दादा, व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती सांगा. चला. हां हां हां, पाच नद्यांचा संगम आहे हा, पाच नद्यांचा संगम. हा बघा, 7 नंबरला आहे. धन्यवाद केला दादा लाईव्हला आल्याबद्दल.
अजिनाथ दादा नमस्कार, अजिनाथ दादा नमस्कार. 7 नंबर लाईक. हो पूजाताई, 7 नंबर लाईक. हां ना, बरोबर अजिनाथ. हो हो दादा, तब्येत बरी नाही का? हा, तब्येत बरोबर नाही आहे, घसा बसलाय पुरा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अजून जवळून आहे, अजून जवळून आहेत. मला याचे ना फोटो काढून ठेवावा लागेल. अजून आहे. हे बघा, हे बघा, ही वाला आहे. इथून वरतून तो डोंगरावरून काढला होता, तो वरतून डोंगरावरून काढले होते मी, तोच आहे. पण अँगल भरपूर आहेत, अँगल भरपूर काढून ठेवले होते मी. हर हर महादेव. धन्यवाद, धन्यवाद. हां हां, टाकली मी त्या दिवशी ही व्हिडिओ टाकली आहे, म्हणजे देवस्थानाची टाकली आहे. पाच नद्यांचा संगम. दवाखान्यात जा, काळजी घ्या. हां, नाही, दवाखान्यात गेला होता, गेला होता, दवाखान्यात गेला होता. कालच गेलो होतो, तर गोळ्या वगैरे आणल्या. हा पिल्लर, पिल्लर दाखवायचं ना तुम्हाला. छान आहे, पूर्ण देवस्थान आहे, हा देवस्थान आहे. हे बघा, हा पिलर आहे. जय श्रीराम, जय श्रीराम. धन्यवाद, धन्यवाद अजिनाथ दादा, केला दादा, केला दादा, धन्यवाद. हर हर महादेव, धन्यवाद. हा, हे बघा, हा पूल आहे, वरतून तो पूल दिसतो ना, तो हा पूल आहे. उद्घाटन झालं होतं. धन्यवाद केलं दादा. चला म्हटलं घेऊन बघावा, लोक येतात का नाही. मगाशी नाही आले. धन्यवाद केलं दादा. धन्यवाद केलं दादा. हर महादेव, हर महादेव. जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण. धन्यवाद. काय हा प्रकार? हा तोच तो प्रकार सुरेश दादा. काही ना काहीतरी, काही ना काहीतरी करायचं. जय श्रीराम. धन्यवाद सुरेश दादा. आज कोणाचीच लाईव्ह नाही दिसत. चला म्हटलं आपलीच घ्यायची आता बघ. तसं आहेत, पण माझ्या कमेंट हाईड होतात, तर म्हटलं राहू दे. सुरेश दादा नमस्कार, सुरेश दादा नमस्कार. केला दादा बोलतात. Happy Holi, happy Holi, happy Holi. Suresh दादा तुम्हाला म्हणत आहेत केलं दादा. जय श्रीराम, जय श्रीराम. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद कैलास दादा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. धन्यवाद कैलास दादा. राम राम, राम राम. धन्यवाद कैलास दादा. मगाशी नव्हते थोडे लोक, गायबच झाले, पटाकशी गायब. बकऱ्या, बकऱ्या, कैलास दादाच्या बकऱ्या आल्या. धन्यवाद कैलास दादा, धन्यवाद. सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद. कैलास दादा, तुमचं जेवण झाले का? जेवण वगैरे केलं? बसला आहे, झोपला, म्हणजे बसलाच आहे. धन्यवाद कैलास दादा. तुमचे व्हिडिओ छान असतात कैलास दादा, मस्त बनवता तुम्ही आणि मस्त सर्व माहिती सांगतात. हो दादा, जेवण झाले. हो दादा, जेवण झाले. डबल टॅप होतं, डबल टॅप हे ना कैलास दादा? का तुम्ही डबल टॅप होतं करता? माहिती छान असते तुमची, माहिती म्हणजे समजून येतो माणसाला अजून काय करायचं काय नाही. नाही, मी बघत असतो, मला म्हणजे बकऱ्यांचं आहे ना, तर ते आवडतो आपल्याला, म्हणजे त्याच्यात आपण म्हणजे अजून काय करू शकतो, अजून काय करू शकतो त्याच्यात. आणि माझं दुसऱ्या माणसाकडून पण अनुभव येतो ना, आणि शिकायला पण भेटतो माणसाला. म्हणजे प्रत्येकाचं नॉलेज, प्रत्येकाचं नॉलेज घेतलं का नाही, छान असतो. माझी एक कमेंट एकदा टाईप केली कधी, केली कधी? हां, दोन वेळा होते का? अच्छा, एकदा टाईप केली कधी? अच्छा, अच्छा, माझी एक कमेंट एकदा टाईप, नाही समजलं. धन्यवाद. ओम नमः शिवाय, विठ्ठल विठ्ठल. हां, हां, तुम्ही हातानं टाईप करता. नाही, हे हातानं नसेल, तुम्ही बोलून करत असणार. हे तुम्ही बोलून करत असणार माईकवर, हाताने टाईप नाही होत. धन्यवाद कैलास दादा, धन्यवाद. ह्या हाताचे, ह्या हाताचे, ह्या हाताचे, हा. धन्यवाद कैलास दादा, धन्यवाद. एका खाली एन खाली, एन खाली. माझी कमेंट एकदा टाईप केली की डबल होते. अच्छा, हां, तेच, तेच, तेच. एकदा टाईप केली की डबल होते. माझा पण एक मोबाईल होता, त्याची एकदा टाईप केली का तर डबल होत होता. या मोबाईलची नाही होत, पण एकदा टाईप केली की डबल होतो. कधी कधी कोणा कोणा होतात, होतात, कोणाकोणाच्या मोबाईलची पण होतात. धन्यवाद कैलास दादा, धन्यवाद. रामकृष्ण, राधाकृष्ण, राधाकृष्ण, राधाकृष्ण. धन्यवाद, धन्यवाद. <coughs> फूड पूजाताई धन्यवाद. कैलास दादा नमस्कार. फूड पूजाताई पण मस्त आहेत. एंट्री वेगळीच हा पूजाताईंची. पूजाताई, मी तुमचे दोन व्हिडिओ बघितले, राहिले होते तुमचे दोन व्हिडिओ राहिले होते. एक ते याची, आपले ते कशाची बोलतात, कोथिंबीर वडी ना, वडी, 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 कोथिंबीर वडी, कोथिंबीर वडी का कुठली वड्या होत्या. आणि एक तुमची मेथीची भाजी, मेथीची भाजी खाओ. पूजाताई नमस्कार. हो, मिळाली कमेंट, मिळाली ना. एक दोन कमेंट केल्या मी मेथीच्या भाजीला. एक म्हटलं येऊ, मी येतो आता तुमच्या घरी, आणि एक छान आली अशी, म्हणजे एक वेगळी गेली. Thank you दादा. नाही नाही, thank you कसलं ताई, तुम्ही तर आमच्या लाईव्हला येता, उलटा आम्हाला thank you बोलायला पाहिजे. तुम्ही लाईव्ह नाही घेत तरी पण लाईव्हला येता, छान वाटतं. हो दादा जेवले, तुम्ही जेवले का? हो दादा जेवले, तुम्ही जेवले का? कैलास दादा, कैलास दादा काय बोलतात? पूजाताई जेवण झाले का? पूजाताई जेवण, पुरणपोळी, पुरणपोळी चहा. आता मजा येते त्या होलीच्या इथे जाऊन, म्हणजे संकेत भाऊ जेवण झाले का? हो सुरेश दादा, माझं झालं जेवण, तुमचं झालं का? पूजाताई जेवण झाले का? कैलास दादाची टायपिंग आहे, ते टायपिंग डबल येते. बाय बाय कैलास दादा, धन्यवाद. मजा येते तिथच्याच पुरणपोळी खायला आम्हाला मजा यायची. Bye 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 bye, good night, good night, good night, good night Kailas दादा, गुड नाईट. फूड पूजाताई नमस्कार. <laughs> मी काय करायचो, मी काय करायचो फूड पूजाताई, पुरणपोळी असल्या तिथं कसं पुरणपोळ्या जास्ती भेटतात ना त्या याच्यात, जेव्हा होळी पेटवतात तेव्हा. आता कसं आहे ते भोवताल भोवताल सर्व पुरणपोळी ठेवतात. मला पुरणपोळी नाही आवडत. अरे मला पुरणपोळी नाही आवडत. पूजाताई, तुम्हाला पुरणपोळी नाही आवडत? आता फूड पूजाताईंना पुरणपोळी नाही आवडत. मजा येते तिची पुरणपोळी खायला. मी तिची पुरणपोळी खायचो लहान असताना. तुझ्या प्राण्यांसोबत होळी खेळली का संकेत भाऊ? नाही नाही, सांगा ना, काय सांगत होते? काही नाही, काही सांगत नव्हते. काय सांगायचं? काही सांगत नव्हते. तेच पुरणपोळी, पुरणपोळीची मजा येत होती. उद्या, उद्या, उद्या त्यांना धुणार आहे मस्तपैकी. मस्त घाणमधून उद्या सकाळी पहिलं मारतो आणि मग तिकडून आले चरून, तेव्हापर्यंत चरून पण येतात. मग 11 वाजता त्यांना मस्त धुणार त्यांना उद्या. <laughs> मजा येत होती हो खायला तिथं. आणि तिथं भरपूर काही असायचं, भरपूर काही असायचं खायला, पण तिथं जास्ती पुरणपोळी. येड्याची जत्रा फोन करताच करते हो सुनीता.
मजा यायची तिथं खायला. पण इकडे नाही, आमच्या म्हणजे नागपूरमध्ये ना तशी होत नाही. जशी कोकणात होते ना, जशी कोकणात होते ना होळी वगैरे, होळी म्हणा आणि रंगपंचमी म्हणा, तशी ना इकडे नाही होत नागपूरमध्ये. होळी म्हणजे हे होत असं धुलिवंदन, पण होळी पेटवली नाही जात तशी. तिथे पिल्लेचे पिल्ले किती मोठी, 10-15 फूट, 15 फूट उंच. लहान होतो तेव्हा आम्ही पण देवाजवळ नारळाचा प्रसाद ठेवला असतो ना, ते उचलून खायचं. हा, तसंच, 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 तसंच आम्ही पण खायचं. मजा यायची, मजा यायची पण. तुम्ही कोकणातले आहात का प्रॉपर? जन्म कोकणातला, जन्म कोकणातला. माझे पप्पा म्हणजे नागपूरचे, पण जन्म माझा कोकणात झाला होता. माझे पप्पा जॉबला होते ना तिथं. जॉबला होते माझे पप्पा. आता आई वडील लहानपणीच मरण पावले. आई 2010मध्ये मरण पावली आणि वडील 2013मध्ये. वडील इकडेच आले, इकडे आले तेव्हा मरण पावले. तब्येत बरोबर नव्हती तर. आई 2010मध्ये तिथंच मरण पावली. माझी मावशी आहे कोकणात, नागोठणेमध्ये, नागोठणेमध्ये. मोठी मावशी. म्हणजे माझ्या आईला दोन बहिणी अजून होत्या, म्हणजे एकूण तिघ्या होत्या. दोन मरण पावल्या, म्हणजे एक आणि मोठी मावशी आहे, माझी आई आणि एक मोठी, म्हणजे माझ्या आईच्या मोठी बहीण, 2 नंबर. म्हणजे माझी आई नाही, त्याच्यावरची अजून एक होती, त्या दोघं पण म्हणजे आईला काय झालं होतं माहीत नाही, माहीत नाही, माहीत नाही, माहीत नाही. आजारीच होती माझी आई पण आजारीच होती. दोन तीन वेळा ॲडमिट झाली होती अलिबागच्या हॉस्पिटलमध्ये. असंच विचारते हा, वाईट नका वाटून घेऊ. नाही, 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 वाईट नाही वाटत हो ताई. वाईट नाही, कधीच वाईट नाही. माझी आई दोन तीन वेळा ॲडमिट पण झाली होती. अच्छा, बरं, बरं. अलिबागच्या हॉस्पिटलमध्ये, मोठा हॉस्पिटल आहे ना अलिबागचा, तिथे पप्पांनी दोन तीन वेळा ॲडमिट केलं होतं. मग आई नंतर मग माझ्या पप्पांची पण तब्येत खराब झाली होती. माझ्या पप्पांची म्हणजे कधी तब्येत खराब नव्हती व्हायची. माझे पप्पा पण आजारपणमुळेच गेले. अच्छा, माझे पण, माझे आई वडील पण पप्पा म्हणजे आजारपणानंच गेले. आई गेल्यानंतर पप्पा पण आजारी पडले. म्हणजे पप्पा कधी आजारी नव्हते पडायचे, काही नाही, कधीच त्यांनी दवाखान्यात बघितलं नव्हतं. पण 2012मध्ये जास्ती झालं ते, म्हणजे 2012मध्येच त्यांची तब्येत काय झालं माहीत नाही, पण त्यांनी काळजी नाही घेतली असं वाटते. आता आपण तेवढं लहान होता ना, आपल्याला काय माहीत नाही होता.
धन्यवाद पूजाताई. धन्यवाद पूजाताई, धन्यवाद. काय जेवले आज? कांद्याची चटणी, कांदा चटणी, कांदा चटणी मस्त लागते. कांदा चटणी, कांद्याची चटणी ना. सकाळी होती चवळीची भाजी. धन्यवाद पूजाताई. पूजाताई, एक मिनटं हा, मी एक मिनटं. मस्त, आम्हाला पण आवडते. हा, मस्त लागते, मस्त लागते. कांद्याची चटणी, टमाटरची चटणी, परत बेसन. <laughs> बेसन पण छान लागतं. बेसन तिखट असला ना, अजून छान लागतं. बेसन झुणका भाकर म्हणलं तर भाकर पाहिजे बेसनासोबत, मस्त लागते. धन्यवाद पूजाताई, धन्यवाद, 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 धन्यवाद पूजाताई, धन्यवाद. आज काय झालं माहीत नाही आज. सर्व कुठे गेले? मी पण जास्ती नाही घेणार, 10 वाजेपर्यंत घेतो. तू इस तरह से मेरी निशान मेरी मेरी महफिल में तू इस तरह से मेरी सुंदर.
चला, व्हिडिओज बघतो आज मग सर्वांच्या, कारण कोणीच नाही.